नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 December ते 31 डिसेंबरचा म्हणजे येणाऱ्या 3 दिवसाचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये एक हलक्या पद्धतीचा WD आहे. याचबरोबर येणाऱ्या 30 तारखेला अजून एक स्ट्रॉंग पद्धतीचा WD हा उत्तर भारतामध्ये दाखल होईल. या WDमुळे उत्तर भारतामध्ये हिमालयाची रांगा असेल त्या ठिकाणी बर्फवृष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल. मैदानी जे भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला हलक्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर उत्तर प्रदेशचा बहुतांश जो भाग जर पाहिला तर बिहारचाही बहुतांश भाग जर पाहिला या भागामध्ये आपल्याला धुकेची जी लाट आहे ती जास्त प्रमाणामध्ये तीव्र पाहायला मिळते. त्यामुळे त्या ठिकाणी दिवसामध्ये ही टेम्परेचरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कमी झालेलं पाहायला मिळते. याचबरोबर बंगालचे उपसागर ही आता हळूहळू ॲक्टिव्ह असलेला पाहायला मिळत आहे. तसेच नॉर्थ ईस्ट monsoon चा जो सीझन असतो तो 31 डिसेंबरपर्यंत असतो. येणाऱ्या 2 ते 3 दिवस देशाचा जो दक्षिण भाग असेल, आंध्र प्रदेशचे दक्षिण भाग असेल, याचबरोबर तामिळनाडू असेल, तसेच केरळ असेल, या भागामध्ये हलक्या पद्धतीचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता. राज्याचा विचार केला तर राज्यामध्ये दक्षिण भागाकडून तापमानामध्ये हळूहळू वाढ पाहायला मिळण्याची शक्यता, कारण की हा सिस्टम्स प्रणाली जी आहे ते ज्याला दक्षिणेकडे सरकेल त्यावेळेला राज्यातील दक्षिण भागामध्ये तापमानामध्ये हळूहळू वाढ पाहायला मिळेल. येणाऱ्या 2 दिवसामध्ये जवळपास 29 तारखेपासून तापमानामध्ये हलकीशी वाढ होईल. त्याच्यानंतर 1 ते 7 जानेवारीपर्यंत राज्यात तापमान वाढ पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 7 जानेवारीनंतर परत एकदा थंडीची तीव्र लाट ही राज्यामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याचे सिस्टम्स आणि प्रणालीनुसार जर पाहिलं, सध्या उत्तर भारतामध्ये जो WD आहे या WD हळूहळू पुढे सरकल्यानंतर उत्तर भारतात थंडगार वारे हे मध्य प्रदेश असेल, याचबरोबर उत्तर प्रदेश असेल या भागामधून डायरेक्ट वळसा घालून विदर्भाच्या दिशेला येत आहेत. बंगालच्या उपसागरामधून ही वारे हे पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याचा दक्षिण भाग या भागामध्ये, उत्तर भारतातून डायरेक्ट वारं जे आहे ते विदर्भ किंवा मराठवाडा किंवा खानदेश या भागामध्ये येत नाही, कारण की या ठिकाणी एक अँटीसायक्लोन तयार झाला होता. हा अँटीसायक्लोनच्या प्रभावामुळे या ठिकाणी डिस्टर्बन्स पाहायला मिळते. याचबरोबर एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही सिक्कीम तसेच गंगटोक या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर आज दिवसभराचा जर मिनिमम टेम्परेचरचा जर आपण विचार जर केला तर सर्वाधिक कमी तापमान हे अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळाले. या ठिकाणी जवळपास 7.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच नाशिकमध्ये 10.6 डिग्री सेल्सिअस, मालेगाव 10.2 डिग्री सेल्सिअस, जळगावमध्ये 11 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये 11.5 degree Celsius, Buldhana 13 degree Celsius, Akola 12.5 degree Celsius, Amravati 11.5 degree Celsius, Wardha 11 degree Celsius, तसेच नागपूरमध्ये 9.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. ब्रह्मपुरीमध्ये 11.1 degree Celsius, Gadchiroli 12.2 degree Celsius, Chandrapur 12.2 degree Celsius, Yavatmal 10.4 degree Celsius, नांदेडचा उत्तर भाग असेल, किनवट वगैरे या ठिकाणी 11, काही ठिकाणी 8.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. वाशिममध्ये 11.6 degree Celsius, Hingoli 11.2 degree Celsius, Parbhani 11.2 degree Celsius. याचबरोबर लातूरचा उत्तरचा भाग जर पाहिला तर या भागामध्ये जवळपास 11.6 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. धाराशिव 11.4 डिग्री सेल्सिअस. सोलापूरमध्ये सर्वाधिक तापमान आपल्याला जास्त पाहायला मिळालेलं, कारण की भरपूर दिवसापासून सोलापूरचा जेऊर असेल, याचबरोबर मोहोळ असेल, या ठिकाणी तापमान हे जवळपास काही ठिकाणी 5 डिग्री सेल्सिअस, काही काही वेळा 7, काही ठिकाणी 8 वेळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सध्याच ते पाहिलं, सध्या त्या ठिकाणी हळूहळू तापमान वाढ पाहायला मिळत आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जो पूर्व भाग असेल, म्हणजे चडचण असेल, विजापूर असेल, या ठिकाणी कोल्ड वेव्हची कंडिशन त्या ठिकाणी पाहायला मिळाली. जवळपास 9.6 डिग्री सेल्सिअस तापमान होतं. त्यामुळे जत असेल, आटपाडी असेल, सॉरी उमदी असेल, माडग्याळ असेल, बनाळे असेल, शेगाव असेल, या ठिकाणी थंडीची तीव्र लाट पाहायला मिळाली. सांगली जिल्ह्याचं पाहिलं, सांगली जिल्ह्याचा सांगली शहरामध्ये 12.4 डिग्री सेल्सिअस, कोल्हापूरमध्ये 14.7 degree Celsius, Satara 11.1 degree Celsius, Mahabaleshwar 12 degree Celsius. याचबरोबर पुण्याचा शिवाजीनगरमध्ये 10.1 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. भरपूर दिवसापासूनही पुणे शहरामध्ये तापमान हे जवळपास 10च्या खाली होतं, मात्र आता तापमानामध्ये हलकीशी वाढ पाहायला मिळाली. याचबरोबर पिंपरी चिंचवड असेल 14.8 डिग्री सेल्सिअस, भोरमध्ये 15.8 डिग्री सेल्सिअस, तसेच मगरपट्टा सिटीमध्ये 14.2 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर कोकणाचा उत्तर भाग असेल, डहाणूमध्ये 17.0 डिग्री सेल्सिअस, तसेच मुंबईमध्ये 20, काही ठिकाणी पालघर असेल या ठिकाणी जवळपास 17.2 डिग्री सेल्सिअस, तसेच रत्नागिरीमध्ये 20.5 डिग्री सेल्सिअस, राजापूरमध्ये 18.4 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये थंडी अशीच काही प्रमाणामध्ये राहू शकतं. सर्वप्रथम विदर्भात जर पाहिलं, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धाचा उत्तर भाग असेल या ठिकाणी, अमरावतीचा काही भाग असेल या ठिकाणी 8 ते 10 डिग्री सेल्सिअस, तसेच संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील पुणे असेल, पुणेचा पश्चिम भाग, सातारा उत्तर भाग आणि सोलापूरचा उत्तर भाग या भागामध्ये आपल्याला 10 ते 12 डिग्री सेल्सिअस, नाशिक आणि अहिल्यानगरचा काही भाग असेल या ठिकाणी 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. घाटमाथ्याचा भाग असेल, पुणे शहर असेल, पुणे तसेच आजूबाजूचा परिसर असेल, साताराचा उत्तर भाग, सांगलीचा पूर्व भाग या भागामध्ये आपल्याला 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच संपूर्ण घाटमाथा, कोल्हापूर आणि सातारा पश्चिम, सांगली पश्चिम व पुणे, लोणावळा, खंडाळा, याचबरोबर ठाण्याचा पूर्व भाग या भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच संपूर्ण किनारपट्टी लगतचा भाग जर पाहिला तर 16 ते 18 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर सावंतवाडी वेंगुर्ला असेल, तसेच मुंबईचा सांताक्रूज असेल, कुलाबा असेल, अलिबाग असेल या ठिकाणी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर 30 तारखेचा आपण जर विचार केला, 30 तारखेमध्ये काही अंशी तापमानामध्ये वाढ पाहायला मिळते. विदर्भातील बहुतांश भागामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. तसेच भंडारा गोंदियाचा विचार केला तर त्या ठिकाणी 8 ते 10 डिग्री सेल्सिअस, चंद्रपूर गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी 12 ते 14 डिग्री सेल्सिअस, नांदेड असेल, हिंगोलीचा काय भाग असेल, तसेच विदर्भातील अकोला असेल, बुलढाण्याचा पूर्व भाग असेल या ठिकाणी 10 ते 12 डिग्री सेल्सिअस, बुलढाण्याचा पश्चिम भाग, तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्येही आपल्याला 12 ते 14 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर परभणी असेल, हिंगोली असेल, तसेच धाराशिव दक्षिण भाग असेल, नांदेड असेल, लातूर असेल या ठिकाणी 12 ते 14 डिग्री सेल्सिअस, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, पुण्याचा पूर्व भाग असेल या ठिकाणी ही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस. मात्र अहिल्यानगर असेल आणि नाशिकचा काही भाग असेल या ठिकाणी आपल्याला 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, याचबरोबर सोलापूरचा उत्तर भाग असेल, पुण्याचा पूर्व भाग असेल, नाशिक जिल्हा असेल, या काही भागामध्ये आपल्याला 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. घाटमध्ये संपूर्ण भाग असेल, सांगली जिल्ह्याचा भाग असेल, याचबरोबर साताराचा काही भाग असेल 14 ते 16 डिग्री सेल्सिअस, सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, शिराळा तालुका, वाळवा तालुका या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस, संपूर्ण कोकणामध्येही 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. आपण 31 डिसेंबरचा जर विचार केला तर 31 डिसेंबरलाही राज्याचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये तापमान हळूहळू वाढ पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, त्याच्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, याचबरोबर खानदेश असेल या भागामध्ये आपल्याला तापमानामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. 8 ते 10 डिग्री सेल्सिअस फक्त भंडारा आणि गोंदियामध्येच पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हे होतं येणाऱ्या 3 दिवसाचं राज्याचं हवामान अपडेट. याचबरोबर हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.